हातकणंगले तालुक्यातील संभापूर इथल्या दोन लहान भावंडांचा काही तासांच्या अंतरानं मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. पोटदुखी आणि उलटीच्या त्रासामुळे तब्येत खालावून या दोघा बंधूंचा मृत्यू झाल्यानं परिसरातून हळहळ व्यक्त होतीये. हातकणंगले तालुक्यातील संभापूर इथल्या एकाच कुटुंबातील सहा वर्षीय वरद सागर पोवार आणि चार वर्षीय विराज सागर पोवार या दोन भावंडांचा दुर्दैवी अंत झालाय. संभापूर इथल्या पोवार मळ्यात राहणाऱ्या पोवार कुटुंबियांमधील सागर पोवार यांच्या वरद आणि विराज या दोन मुलांना पोटदुखी तसंच उलटीचा त्रास होऊ लागल्यानं मंगळवारी पहाटे पेठवडगाव इथल्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. त्रास कमी झाल्यावर मुलांना डिस्चार्ज दिला होता. त्यानंतर गुरुवारी दुपारी त्यांना पुन्हा त्रास होऊ लागल्यानं त्या दोघांना पेठवडगावमधील त्याच दवाखान्यात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असतानाच विराजची तब्येत खालावत जाऊन गुरुवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर वरदची तब्येत खालावल्यानं त्याला तात्काळ Kolhapur इथल्या खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. दरम्यान विराजच्या मृतदेहाचं पारगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात विच्छेदन केल्यानंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तोपर्यंत दुसरा मुलगा वरद याची प्रकृती चिंताजनक बनली आणि आज सकाळी त्याचाही मृत्यू झाला. अवघ्या काही तासांच्या अंतरानं दोन भावंड मृत्युमुखी पडल्यानं पोवार कुटुंबियांवर जणू आभाळ कोसळलंय. नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान या दोन्ही मुलांची आई पूजा सागर पोवार यांनाही Kolhapur इथं उपचारासाठी दाखल केलं होतं. त्यांची प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. दरम्यान दोन्ही भावंडांच्या अचानक मृत्यूमुळे संभ्रमावस्था निर्माण झाली असून व्हिसेरा अहवाल आल्यानंतर मृत्यूचं कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान या घटनेमुळे संभापूरसह हातकणंगले तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होतीये.